गगनाची तिथं लगगनाची तिथं बामण शोधितोय शोधितोय कवाची, बामण शोधितोय शोधितोय कवाची. नवरी अवघड अवघड नावाची. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. लगगनाची तिथं लगगनाची तिथं बामण शोधितोय शोधितोय मंगळ, बामण शोधितोय शोधतोय मंगळ. नवरी केळीचं केळीचं कंबळ. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. कापडी मांडू कापडी मांडू याला काय खिडक्या खिडक्या राहू द्या. गोरी ग माझी मैना गोरी ग माझी मैना, हर काय घालता घालता पाहू द्या. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. कापडी मांडू कापडी मांडू सिंपी शिवतीन शिवतीन उन्हात, सिंपी शिवतीन शिवतीन उन्हात. हौस मामाच्या मामाच्या मनात, हौस मामाच्या मामाच्या मनात. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी.
कापाडी मांडवू कापाडी मांडवू, याला काय वास ग, वास काय नीचे याला, माझ्या काही वयाला, माझ्या काही वयाला. बाई मी धावते धावते म्हणी चाल चाल सैना, आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा.